गेल्या काही वर्षांपासून वाडा शहरात मोकाट श्वानांचा हौदोस वाढला होता. त्यातच शहरी भागातून मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात रात्री दरम्यान श्वान सोडून देण्याचा आरोप देखील केला जातोय. गेल्या 2 वर्षात आतापर्यंत शेकडो नागरिकांना श्वान चावल्याची घटना शहरामध्ये घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. याबाबत नगरपंचायतला नागरिकांकडून मोकाट श्वानांचा बंदोबस्त करण्याकरिता वारंवार तक्रारी केल्या जात होत्या. श्वानांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात शहरात वाढल्याने, त्यातच श्वान चावल्याच्या घटना देखील वाढत चालल्याने नगरपंचायतने घटना रोखण्यासाठी तसेच श्वानांची उत्पत्ती रोखण्यासाठी निर्बीजीकरण करण्याचे पाऊल उचलले. यासाठी पुण्याच्या युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर सोसायटीला बोलावून निर्बीजीकरण करण्याच्या कार्यपद्धतीला सुरुवात केली. आज सकाळपासूनच श्वान पकडण्याची मोहीम सुरू झाली होती. जवळपास दुपारपर्यंत शेकडो श्वान पकडले असून लवकरच निर्बीजीकरण करून त्यांची योग्य ती खबरदारी घेऊन संपूर्ण प्रक्रिया पार पडल्यानंतर पकडलेल्या श्वानांना मोकळे करण्यात येणार असल्याची माहिती युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर सोसायटीचे प्रतिनिधी यांनी माहिती दिली.
इथं नगरपंचायतचं आम्हाला बोलवलं आहे. एक तक्रार होत्या, कुत्रे न्यूट्र आपल्याला त्यांची ABC करायची, कारण की त्याच्या शासनाचा प्रोग्राम आहे, त्यांचं पॉप्युलेशन कमी झालं पाहिजे. ते दिवसांदिवसात जे वाढत जायलेत ना, त्यासाठी त्यांचं पॉप्युलेशन कमी करण्यासाठी हा प्रोग्राम, त्यांची ABC करतात, म्हणजे सर्जरी करतात. आणि सर्जरी झाल्याच्या नंतर 2-3 दिवस आपण त्यांना आपल्याकडे ॲडमिट करून ठेवतो आणि 3 दिवस पोस्टअप करतो आणि 3 दिवसाच्या नंतर व्यवस्थित झाल्याच्या नंतर सोडून देतो त्यांना. मी माझं नाव राजेश ओवळ आहे, मी LSS आहे आणि आम्ही पुण्याहून युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअरच्या तर्फे आलेलो आहेत. आमचं NGO आहे.
अभी अंदर आया था, अंदर से।